पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. ओम नमो जी अद्या वेद प्रतिपाद्या जय जय श्री संवेद्यात्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्तीदास अवधारी जोजी. तरी आता या ठिकाणी ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय, पहिल्या अध्यायाचं चिंतन या ठिकाणी थोडक्यात करत आहे बरं का. पहिला अध्याय आणि त्यानंतर दुसऱ्या अध्यायाचं पण त्या ठिकाणी टाईम भेटला तर त्यानंतर दुसऱ्या अध्यायाचं पण चिंतन केलं जाईल. त्या ठिकाणी सुरुवातीला ओम नमोजी अध्या, अद्य म्हणजे सुरुवात बरं का. ओम नमो नमन करतात बरं का. ओम नमोजी अद्या नमन कोणाला? ओम नमोजी नमन करालेत कोणाला करायत? ओमला, ओमकार रूपाला, ओमकार रूपाला परब्रह्मतत्वाला त्या ठिकाणी नमन करत आहेत बरं का. ओम नमोजी अद्या वेद प्रतिपाद्या, ज्याला सर्व वेदांनी प्रतिपादन केलेलं आहे बरं का, असं अशा त्या ठिकाणी ओंकाराला ओम नमो जी अद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. मग त्या आत्म्याचा रूपाचं मन, आत्म्याचं जे रूप आहे तेच परब्रह्म आहे अशा याला वंदन करत आहे. देवा तुची गणेशू सकलमती प्रकाशू म्हणे निवृत्तीदासू अवधारी जोजी. मग त्या ठिकाणी दुसरं त्या ठिकाणी कोणाला त्याच ओंकार रूपाला असणारं कोणाचं रूपामध्ये पाहत आहेत की गणपतीच्या रूपामध्ये पाहत बरं का. ओम नमो जी अद्या वेद प्रतिपाद्या जय जय श्री संविदात्मरूपा देवा तूची गणेशू, तू गणेशू आहेस बरं का. देवा तू कसा आहे? तूच असणारा गणेश आहेस, तूच परब्रह्म आहेस आणि तूच सर्व आहेस जगाचा नियंता असं त्या ठिकाणी तुझ गणेश सकलमती प्रकाश, सगळ्या आपल्याला बुद्धीचा दाता असणारा गणपती, प्रकाश पाडणारा असा तू गणपती आहेस म्हणे. मग त्या ठिकाणी निवृत्तीचा दास असणारा ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी पहिल्या ओळीमध्ये कोणाचं गणेशाचं वंदन करतात. अशाच ठिकाणी पुष्कळसं त्यांचं असं त्या सोंडेचं वर्णन केलेलं आहे. सोंड कसे आहे त्यांचे असणारे, हां त्यांचं कसं कमर कसे आहे, कमरपट्टा कसा आहे, त्यांचं अंगावरलं सर्व आभूषणाचं त्या ठिकाणी पूर्ण गणेशाचं वंदन करतात. पहिल्या अध्यायामध्ये थोडक्यात सांगायचं. मग त्यानंतर असेल तर मग सरस्वतीचं वर्णन करतात. कारण का सरस्वती मी बोलविल्या विदू बोले, मी चालविल्या सूर्य चाले, अशा प्रकारचं बरं काय ते सर्व बोलविता धनी देव आहे आणि देवाला आज्ञा देणार, देव आज्ञा देणारा म्हणजे ती कोणाला देते? सरस्वती मातेला. ना सरस्वती माता असणारी आपल्या जिभेवर बसून ती बोलवत असते. अशा प्रकारच्या सरस्वती मातेला दुसऱ्या प्रकारचं दुसरं वंदन करतात. आणि तिसरं वंदन असणारं श्री गुरुला. कोण ज्ञानेश्वर माऊली करतायत, कोण तर श्री गुरु. ज्ञानेश्वर महाराज गुरु म्हणजे तर आप त्यांचे बंधू बरं काय, वडील बंधू असणारे श्री निवृत्तीनाथ महाराज आहेत आणि तेच त्यांचे बंधू आहेत, तेच त्यांचे पालक आहेत, तेच त्यांचे चालक आहेत, तेच त्यांचे गुरु आहेत बरं काय. सर्व काही सर्वस्व आहे ते त्यांच्यावरच आहे असं समजून ते ज्ञानेश्वरी गुरुला पुढे करून ते ज्ञानेश्वरी लिहिण्याचं, ते ज्ञानेश्वरी गीतेवर टीका करण्याचं धाडस करत आहे असं त्या ठिकाणी बोलत आहेत. असं असते वेळेस मग त्या ठिकाणी मात्र त्या ठिकाणी वंदन केलं. संपूर्ण झाल्यानंतर मात्र त्या ठिकाणी त्या ठिकाणी काय झालं म्हटलं तर त्या युद्धाच्या ठिकाणी असणारं मात्र त्या ठिकाणी युद्ध करायचं होतं. त्या ठिकाणी मात्र अर्जुनाच्या मनामध्ये मात्र मोह उत्पन्न झाला बरं काय. कारण का त्या ठिकाणी कोण विरोध असणारे कोण होते बरं काय, त्या ठिकाणी प्रतिपक्षी असणारे त्या ठिकाणी द्रोणाचार्य, कृपाचार्य, भीष्माचार्य गुरु होते बरं का, ज्यांनी विद्या देऊन त्यांना दिलेल्या होता बरं काय, त्या ठिकाणी विद्या देऊन मोठे केले होते. असे असणारे त्यांच्यासोबत कसं युद्ध करून हातपाय गाळून असणार बरं काय, त्या ठिकाणी रथावून असणारं खाली तो शस्त्र टाकून दिला आणि भगवंताला श्रीकृष्णाला सांगितलं की श्रीकृष्णा मी आता यापुढे युद्ध करणार नाही बरं का, यांना या माझ्या पूर्वजांना या असणाऱ्या बरं का माझ्या गुरुजनांना मात्र तुल्य असणारे भगवंता समान असणारे जे आहे ते माझे गुरु आहेत आणि त्यांना मी युद्ध करून त्यांना मारून मी काय मिळवलं बरं काय, मला या ठिकाणी पापच लागल असं त्या ठिकाणी ज्ञानाच्या गोष्टी भगवंताला अर्जुन बोलत आहे. मात्र त्या ठिकाणी हळून असणारं श्रीकृष्णानं संपूर्ण ऐकून घेतलं बरं का, ऐकून घेतलं ऐकून घेतलं आणि पुन्हा मग त्यांनी श्रीकृष्ण त्याला सांगायला सुरुवात केलं. कारण का राग आला बरं का श्रीकृष्णाला, कारण का एखाद्या लेकरानं अनवाळपणानं जे काही करत आहे, गलत करत आहे आणि माझंच खरं म्हणून सांगत असल आईवडिला तर त्याला राग येतो, मग मात्र त्याला राग येतो. अशा प्रकारचं भगवंतानं कठोर असं त्या ठिकाणी कठोर शब्दात सांगायला सुरुवात केली, कडकपणा घेतला. तू सांगतोस ते काय बराबर नाही असं त्या ठिकाणी मात्र जोऱ्यामध्ये खडसून तू शहाणा स्वतःला समजतोस, मात्र अज्ञानासारखं वागतोस, अज्ञान सोडत नाहीस आणि शहाणा समजतोस, हे कुठलं तुझं कार्य आहे असं भगवंत त्याला कडक शब्दामध्ये सांगायला सुरुवात केली. तू याला मारणारा समजतोस ना, तू याला मारणार आहे समज नाही, तू काय त्याला मारणार आहेस का? हां, तू त्याचा नियंता आहेस का? तू त्याचा करता नियंता नाहीस, तू त्याचा मारणारा नाहीस आणि तू त्याचा तारणारा नाही नाहीस बरं काय. तू फक्त तुझं तू कार्य कर, कारण का तुझा जन्म क्षत्रिय याच्यामध्ये कुळवंशामध्ये आलेला आहे बरं का. क्षत्रिय धर्मामध्ये आल्यानंतर तुला क्षत्रिय धर्म पालन करावाच लागतो, अशा प्रकारचं त्या ठिकाणी श्रीकृष्णानं सांगितल्यानंतर मात्र त्या ठिकाणी गोंधळून गेला बघा अर्जुन. ऐकावं तर कोणाचं, हे खरं का ते खरं असं म्हणण्यामध्ये मग मात्र शरण आला भगवंताला आणि शरण येऊन सांगितलं, देवा मला यामधलं काही कळत नाही, मी गोंधळून गेला आहे, यामधले खरं कोणतं खोटं कोणतं काय आहे ते तूच मला सांग. असं सांगितल्यानंतर मात्र त्या ठिकाणी असणारं श्रीकृष्णाने मग त्या ठिकाणी ठीक आहे म्हणून सांगायला सुरुवात केली. ते पुढच्या अध्यायामध्ये ते निरूपण करतील असे या ठिकाणी सांगत आहे. पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.